नमस्कार मित्रांनो, भावांनो, बहिणींनो, नागपंचमी सणाच्या सगळ्यांना हार्दिक हार्दिक शुभेच्छा। तर माझं चालू आहे बघा सण करायला, म्हणजे स्वयंपाक करायचा चालू आहे सणाचा। समजा झिज भिजवून शिजवून वाटून कुटून सगळं झालं या, आणि आता करायला लागले मी आमटी। भात पण शिजलाय, हे आता गुळून केलंय बघा, हे येळून ठेवलंय इथं, भात तिकडे ठेवलाय आणि दूध तापवलंय। दुधाचं तुम्हाला सांगते की गंमत, दूध आज रोज आम्हाला एक लिटर दूध देते ती, पर आज मुद्दाम सणासुदीचं अर्धा लिटर दूध दिलं। नवऱ्यानं जाऊन गावात आणलं बघा एक लिटर दूध। बघा हे दीड समजा मिळून बघा यात तापवलंय आपण, काय करायचं, मुद्दाम सणासुदीचं आज कमी दिलं दूध। असू द्या, मालक झाले ते ती बसतांची ती म्हणजे तसं चारते ती हिंडवते ती म्हणल्यावर ती करणार ना। त्याचं बटन तुटलंय, बटन बसवून आणायला वेळ वेळ जरी असला गेला आलं तरी ध्यानात राहत नाही, असं होऊन बसतंय। तर चला जाऊ द्या सगळं, आपण आता आमटीची रेसिपी बघू येळवणीच्या। त्यात घेतलंय बघा लसूण, खोबरं, जिरं वाटून घेतलंय। कोथिंबीर काय नव्हतीच बघा शिल्लक, त्यामुळे कोथिंबीर काय घेतलीच नाही। आपली साध्या पद्धतीने कढीपत्त्यात झाड लावलं, त्याचा कढीपत्त्याचा पाला तोडून आणून ठेवला आम्ही। झालं आता पातेलं तळसलंय बघा। आपण आपली रेसिपी बघूया आधी। आमटी जरा भरपूर करायची आहे, त्याचं कारण आहे इथं भावकीत आमच्या करायचं नाही एक जणाला सण, त्यांच्या आई वारल्यामुळं त्यांना जरा द्यायचं आहे नाही म्हटलं देऊन येऊया त्यांना स्वयंपाक थोडा। आणि डाळ पण अर्धा किलोला वर घातली बघा, एक किलोतली किती पाव किलो भर ठेवली असेल, पाऊण किलो डाळ घातली। सात आठ नऊ तर पोळ्या दिल्या पाहिजे का नाही। पोळीवर तेल अजून टाकतेस, आमटी जरा बकळ करायला म्हणते। खाते ती राहिली बिली तर ना उद्याच्याला बाजरीच्या भाकरीत बी खाते। आणि आमच्यात आमटी ह्यांना आवडते मेन म्हणजे लय, ह्यांना आमटी भात आमटी खाण्यापेक्षा प्यायला तोंडी लावताना प्यायला आवडते। श्रावणी तसं एक टाइम जेवतेल बरं का, पण आता काय आजी हाय लेकरं हाय ती येळभर घरी चालू आहे तिकडे बी काय तर खुटू रुटू खुटू रुटू, तरी बी आली गेली लेकरासनी आपल्याला द्यावाच लागतंय। बघित नाही का काल आमच्यासोबत मोना आली तर एक शब्द बोलली नाही ती, घरात घालून म्हणली असतील पुन्हा काहीतरी तिला कशाला गेलती की काय। खोबरं टाकलं का तर आता तेल पिऊन बसतंय बघा सगळं। जरा झालंय खोबरं जास्तीच, तर असू द्या। खलबद्या वाटून कुठून कवा उठले सकाळी पाच वाजता चालू आहे माझं उठल्यापासून पीठ मळून पीठ भिजाय ठेवलंय, पुरण वाटून ठेवलं। आता म्हणलं आमटी टाकावी आणि इकडे बारक्या गॅसवर आमटी ठेवायची आणि पोळ्या लाटायच्या। आजी म्हणली मी ती गोळ भरून द्यायला ये म्हणलं, तेल सगळं हे पिऊन बसलं।
आमची साधी पद्धत असते बघा येळवण्याची आमटी करायची। कोणाच्यात कांदा टाकते ती, अद्रक टाकते ती, काय ज्याच्या त्याच्या पद्धतीने ज्याचं त्याचं आपलं हाय हे खरं, बरोबर आहे काय? वाजायला लागलंय बघा आता कढीपत्ता चुरचुर सगळं का तेल खोबरंच पिऊन बसलं। मग म्हणलं मध्ये तेल टाकून कढीपत्ता टाका। मला म्हणताल काय पूनम ताई चिंगटे तीनदा नेते बहीण अर्धी अर्धी आणती, मग टिकवावं लागतंय तेल, काय करायचं, सारं तेलकट बी खाऊन काय करायचं। मी ते भरून अर्धी माघारी काढते। हळद टाकते थोडीशी, शक्यतो नाही हळद टाकली चालते बरं का, कारण आपल्या मसाल्यात असतंय हळद कोणी, पण थोडंसं करावा म्हणते ती, तसं वांज करून म्हणते ती। आता मला आमटी लय करायची म्हणून बघा इसर मी दोन चमचे टाकते, दोन अडीच टाकते, तर मला आमटी लय बनवायची। अर्धीभर किटली तर ती पाहिजे बारकी एक। थांब थांब जरा आमटी टाकते मी आधी। आजी काय तर म्हणत आली। बसला का चरका आजीबाई, चरका बसला का? होय होय म्हण की तोंडाला ऐकू दे। टाकला की तुला माहीतच नाही ना कढीपत्ता आणलेला। मला म्हणते काय करू देत नाही, मी जाऊ का बाहेर? म्हणलं एक गोळं भरून द्या तुला। मीठ राहिलं टाकायचं, पाणी अजून घेते। आमच्या ह्यांना गुळवणी कमी तर आमटी एकाच वेळेस आमटीत बी चपाती पोळी जास्त नाही तर खात। मला आवडते बघा पोळी, आमटी भात आवडत नाही मला, पण पोळी आवडते।
बस झाले। आता ही उकळल्यानंतर ह्याच्यात कट येणार बघा। खोबरं बघा उकळात बारीक झालं नाही, पवायला लागले वर। काय करायचं उकळात केल्यामुळे काय काय तसं मोठा राहिलंय। काय करायचं आपल्याकडे नाही मिक्सर, घेऊ हळूहळू मिक्सर बी घेऊ। केलाय बस झाली आमटी। कढीपत्ता कसा येईना बरं पवायला, थोडा मग आणून कुटाय पाहिजे होता कढीपत्ता मी मसाल्या संग, कोथिंबीर नसल्यामुळं हाय। हे उकळल्यानंतर ह्याला कट येणार बघा, कसा कट येतोय नुसता आपल्या मसाल्याचा बघा। तर झालंय बघा आता सगळं म्हणजे थोडक्यात आवरलंय। आता फक्त पोळ्या लाटायच्या राहिले ते। आजी तिथे भरून कणा कणा मी इथं उभा राहूनच लाटून भाजून घेते, थोडा गॅस कमी करून, कारण तवा लय हलका आहे ते, काय होतंय करपते ते। तवा एक घ्यायचा आहे मला नवा, मग सगळंच घ्यायचंय परपंचात, काय घ्यायचं नाही असं नाही। नवरा म्हणतो सगळंच तुला घ्यायचं आहे, काहीतरी घ्यायचं <coughs> घ्यायचं नाही अजिबात। आणि एक वैशिष्ट्य याचं, गॅसवर कालवण करा, साधी काय बी करा, ठसका उठतो, कारण त्याला बाहेर जायला खिडकी राहील लांब, आमची इथे खिडकी असती ना मग ठसका उठला नसता। रात्री बघा किचन कट्टा पुसून काढला, खोली पुसून काढली, रात्रीच भांडी बिंडी घासून ठेवली आणि सकाळी उठल्यापासून बघा असं चालूच आहे काम आपलं। काका आता वारुळाला जायचं बघा, ज्या त्या गावचा रिवाज असतोय बघा। काल काय झालं सांगते की तुम्हाला, आजी म्हणायला लागली, आजी ह्या वेळेसच नागपंचमी मायापाशी आहे ना, म्हणली भाऊबीजीला जाते ती, म्हणली वारुळाला लाह्या दूध हरभऱ्याची डाळ नाही ती, मला बी माहिती आहे की ती नेते ती करते ती, कारण माझ्या माहेरात करत होती। पण आता जिथं दिलंय, जिथं आपण नांदतोय तिथली पद्धत आपल्याला वापरणं हे आहे का नाही का। आत्याने सांगितलं आपल्याकडे तसं चालत नाही, माझं लग्न झाल्यापासून सात आठ वर्ष, मग आत्याने सांगितल्यामुळे मग मी पुन्हा कधी भाऊबीजीचं ही एवढं कुष्ट केलंच नाही। आजच्या दिवशीच तेवढं वारुळाला जायचं, निवत बिवत का नारळ बिरळ न्यायचा, हे सगळं आपण पौतं करायचं, गळ्यात बायकांनी घालायचं, गड्यांच्या हातात घालायचं, ते सगळं असतंय। जाऊ दे, ती पण व्हिडिओ मला वेळ भेटलाच तर मी तुम्हाला टाकते वारुळाचा पूजा केलेला। चला भेटू आपण पुढच्या व्हिडिओमध्ये। आणि आपली आमटी कशी झाली सांगा कमेंटमध्ये। आता बघा कट यायला लागलाय त्याच्यावर लाल लाल लाल, तसं गरम होईल गरम होईल ना, इळून जरा गार झालं कारण इळून पुराण ही वाटूस तर करूस तर आता येणार कट। शक्य झाल्यास तुम्हाला आमटीचा फोटो मी थंबनेलवर टाकते। Bye bye.